आता तर आमची पण एवढी ओळख झाली की तुमच्या एका फोनवर दहा जरी येत असले ना तरी त्यातले आठ आमच्याच ओळखीचे असणार.
ए वर्षी, चल की पिझ्झा खायला जाऊ.
कशाला ग बाहेरचं खातीस? बाहेरचं खाल्ल्यावर वजन वाढतंय, तोंडावर पिंपल्स येतात, केस गळतात. ते माहिती आहे ना आता काय काय ते कलरचं खाल्ल्यानंतर किडन्या फेल होतात, कॅन्सर होतोय. आता तर सगळे डॉक्टर पण सांगायला, ते Patwardhan doctor, Patil doctor, Kulkarni doctor सगळ्यांनी सांगितलं बाहेरचं काय खाऊ नका म्हणून. अगं पिंपल आले का नाही तो चेहरा सगळं काळे काळे डाग येतात. हे बघ माझं असं डाग पण येतात. तुला काय सांगून उपयोग नाही ग. तुला किती वेळा सांगितलं बाहेरचं खात जाऊ नको म्हणून. बुद्धी पण कमी येते नंतर नंतर लक्षात राहत नाही माहिती आहे काय तसलं खाल्ल्यानंतर. पिझ्झा बिझ्झा बर्गर बिर्गर सगळं बंद कर, सांगोली ऐक माझं.
पैसे मी देते. अहो, आज मी शपथ घेतले, आजपासून मी तुमच्यासोबत अजिबात भांडण करणार नाही.
वा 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 वा, देवा धन्यवाद रे. दिवस कोणीकडे निघाला कोणास ठाऊक. पण मला सांग, शपथ कोणाची घेतलीस?
तुमची.
देव प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रेम देऊ शकत नाही म्हणून देवाने आई बनवली.
होय की, देव प्रत्येकाच्या घरी जाऊन शिक्षाही देऊ शकत नाही म्हणून देवानं बायको बनवली. काय बोलूच देना गेल्यात बाबा हे.
काय झालं हो? एवढं का टेन्शन मध्ये बसलाय?
अगं थोडं पैशाचं टेन्शन होतं. मी विचार करायला होतो थोडं तुझ्या आईवडिलाकडून
भीक मागून पैसे आणा, पण माझ्या आईवडिलाकडून अपेक्षा ठेवू नका.
तुमने तो कहा था खाने में दो ऑप्शन है, पर यहाँ तो एक ही सब्जी है.
अरे अभी भी तो दो ही ऑप्शन है, खाओ या ना खाओ.
तुम मुझे रात नींद में गालियां क्यों दे रही थी?
ये तुम्हारा वहम है।
क्या वहम है?
कि मैं नींद में थी।
इसका मतलब सच में गाली दे रही थी?
हाँ, दे रही थी।